जोगेवाडीनं पाणी फाउंडेशनच्या कामामध्ये स्वयंस्फूर्तीनं सहभाग घेत पहिल्यापासून चांगली सुरुवात करत कामात आघाडी घेतली आणि ती शेवटपर्यंत ठेवली. सामूहिक श्रमदानाच्या कामामध्ये ग्रामस्थांचा उत्साह कमी झाला नाही. अडचणींवर मात करून ग्रामस्थांच्या एकजुटीनं हे यश मिळालंय, असं प्रतिपादन प्रांताधिकारी विक्रम बांदल यांनी केलंय. satyamev jayate पाणी फाउंडेशन आयोजित water cup स्पर्धेमध्ये तालुक्यातील जोगेवाडी गावाला तालुकास्तरीय प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळाल्याबद्दल प्रांताधिकारी विक्रम बांदल यांच्या हस्ते प्रशासनाच्या वतीनं सत्कार करून गौरव करण्यात आला. या प्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमासाठी उपसभापती विष्णुपंत अकोलकर, ज्येष्ठ नेते बाबासाहेब ढाकणे, पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर जगदीश पालवे, कृषी अधिकारी किरण मोरे, जोगेवाडी गावचे सरपंच गंगूबाई आंबिलढगे, उपसरपंच बाळासाहेब आंधळे, ग्रामसेवक रोहिदास आघाव यांचीही उपस्थिती होती.
पराभव झाल्यानंतर माणूस पेटून उठतो आणि अजून चांगलं काम करतो. विजय झाल्यानंतर विजयाच्या खुशीमध्ये कधी कधी आपलं दुर्लक्ष होतं. कधी कधी आपल्याला वाटतं आता आपण आता विजय झालो, आता काय करायचं राहिलं नाही, तर असं आपल्याला आता करून चालायचं नाही. आता आपलं गाव पाणी फाउंडेशनमध्ये प्रथम क्रमांक मिळाला, एक 2-3 मार्काचा फरक झाला, नाही तर आपण राज्यस्तरावर आलो असतो. ते मार्क का गेले हे तुम्हाला आता जाहीरपणे मी सांगतो. पहिली जी टीम आली होती आपल्या गावामध्ये, आपण जे स्ट्रक्चर तयार केले ते त्यांनी पाहिले, त्याच्यामध्ये आपल्या गावात 100% शौचालय झाले, परंतु त्याचा वापर नसल्यामुळं ते लोक तिथं बसल्यामुळं आणि ते त्या टीमच्या मनामध्ये असं वाटलं का ह्या गावाचं स्वच्छतेविषयी दुर्लक्ष झालं आहे. आणि ते जे आपण स्ट्रक्चर तयार केले होते तिथंच शौचालयाला गेल्यामुळं तिथं ती घाण असल्यामुळं ते एक नकारात्मक मत त्यांचं निर्माण झालं. दुसरं जे जलयुक्त शिवारमध्ये काम झालं त्यातल्या एका ठेकेदाराकडं थोडी क्वालिटीचा प्रॉब्लेम आला आणि ह्या दोन गोष्टीचा आपल्याला फटका बसला. इथून पुढं आता मी विनंती करतो, आपण टॉयलेट तर बांधलेले आहेत सगळ्यांनी, पण आता त्याचा वापर करा, कारण की शेवटी काही लोकांना बऱ्याच दिवसापासून वाटतं की बुवा हे मला जमणार नाही किंवा मी बाहेर जायची लहानपणापासून सवय. आता विनंती अशी करतो का आता आपल्याला आपल्याकडून साऱ्या राज्याच्या असतील, जिल्ह्याच्या असतील, तालुक्याच्या असतील फार अपेक्षा आहेत, म्हणून स्वच्छतेविषयी आता आपल्याला जागरूक राहावं लागेल.
तुम्ही केलेल्या कामाचं फळ मिळालंय. येणाऱ्या पावसाळ्यामध्ये पाणीसाठा झाल्यास भविष्यामध्ये पाण्याचं नियोजन व्यवस्थापन केल्यास गावचा विकास होण्यासाठी वेळ लागणार नाही, असं यावेळी प्रांताधिकारी विक्रम बांदल यांनी सांगितलं.
Well begin is half done, म्हणजे चांगली सुरुवात झाली म्हणजे तुम्ही अर्ध जिंकला. पण तुमच्या जोगेवाडीच्या लोकांनी, विशेषतः तरुण मंडळी असो किंवा इथे वयोवृद्ध लोक दिसत आहेत, बऱ्याच लोकांनी भाषणात सांगितलं, सगळ्यांनी सुरुवात जशा उत्साहात केली तसंच शेवटपर्यंत त्यांनी हे काम पुढे नेत गेलं. अडचणी आल्या नाही असं नाही, पण प्रत्येक वेळी तुमचे ग्रामसेवक खूप चांगले आहेत किंवा ग्रामस्थ लोक त्यांनी अगदी एकजुटीने केलं. प्रत्येक वेळी तुम्ही अडचणीवर मात करत गेला आणि शेवटपर्यंत ते काम नेलं. त्यामुळं हे जे यश दिसतंय हे तुमच्या कामाचं यश आहे. खूप चांगलं उदाहरण तुम्ही तालुक्याला घालून दिलंय. पुढच्या वर्षी water cup आहे. आमचा असे प्रयत्न आहे की शेवगाव तालुक्यालाही आम्ही त्यात घ्यायचा विचार करतो यावर्षी. तुमच्या आता जिल्ह्यामध्ये तुमचा आदर्श आहे, तुमच्या तालुक्याने जिल्ह्यात पहिला नंबर मिळवला आहे. इथून पुढे जे लोक भाग घेतील त्यांनाही तुमचा आदर्श तुमच्या गावाला भेट देतील. देवाच्या चरणी एक प्रार्थना करतो की ह्यावर्षी चांगला पाऊस पडावा, तुमचे सगळे जे केलेले काम आहे ते भरावेत, तुमच्या गावाला फायदा लोकांनाही दिसावं की काम केलं कसं दिसतं, फळ येतं ते. आज लोकांनी खूप चांगलं काम केलंय. फक्त ह्यामध्ये पाणी ज्यावेळी साठेल ते वॉटर बजेट, आता जसं मोरे साहेबांनी सांगितलं की पाण्याचं पिकाचं नियोजन कसं करायचं, ह्या गोष्टी आता मी जास्त वेळ तुम्हाला घेणार नाही, पण तुम्ही कृषी अधिकाऱ्यांचे कृषी सहाय्यक असतात, बोयटे साहेब आहेत, सगळ्यांशी सल्लामसलत करून आता पाणी साठल्यावर पुढे त्याचा वापर कसा करायचा हे एक नियोजन तुम्ही चांगलं करा की गावाची जबाबदारी वाढलेली आहे. इथून पुढे लोक तुमच्याकडे एक आदर्श म्हणून बघणार. पण मला एक वेगळा मुद्दा मांडायचा आहे. जशी गावची जबाबदारी वाढली तशी प्रशासनाची पण गावाबद्दलची जबाबदारी वाढलेली आहे. म्हणजे लग्न झालेल्या मुलाला एक असं असतं की त्याने चांगलं वागायला पाहिजे, कारण त्याची बायको बघत असते. पण कुटुंब प्रमुखाचं काम असतं की त्यालाही आदर आपण द्यायला पाहिजे, उगाच त्याला बाळे म्हणून चालणार नाही, बाळासाहेबच म्हणायला पाहिजे. तसं प्रशासनाच्या वतीने एक दोन तालुक्याचा प्रशासनाचा प्रमुख म्हणून मी एक तुम्हाला आश्वासन देतो, कधी जेव्हा कधी जोगेवाडीचं काम येईल आम्ही अगदी सकारात्मक मनापासून प्रतिसाद देणार आणि तुमचं काम 100% करणार.
अशोक बडे, रमेश ढाकणे, गोरख बडे, सोमनाथ सारूक, रमेश आव्हाड, आजीनाथ बडे या ग्रामस्थांनी आपली भावना यावेळी व्यक्त केली. तर गुलाल उधळत पाथर्डी शहरामधून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. रात्री उशिरापर्यंत जोगेवाडी गावामध्ये ग्रामस्थांनी वाजत गाजत आनंदोत्सव साजरा केला. नगराध्यक्ष डॉक्टर मृत्युंजय गर्जे, नगरसेवक रमेश गोरे, मनसे तालुकाध्यक्ष संतोष जिरेसाळ, शहराध्यक्ष सुभाष घोरपडे, परिवहन सेना जिल्हाध्यक्ष अविनाश पालवे, प्रवीण शिरसाट, संतोष काकडे, अकोले ग्रामपंचायतचे माजी सरपंच अनिल ढाकणे, डॉक्टर राजेंद्र खेडकर आदींनी सरपंच आणि उपसरपंच यांचा सत्कार केला. सूत्रसंचालन विजय बनाते यांनी करून सर्वांचे आभार मानले. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C News Marathi, Pathardi.